हॅलो फ्रेंड्स, आपल्याला स्वतःला थोडंसं सुख सुख समाधान द्यायचं असेल, थोडंसं आपल्याला आनंदी ठेवायचं असेल रोजच्या आयुष्यामध्ये, रोजच्या जगण्यातल्या आयुष्यामध्ये, मोठ्या मोठ्या गोष्टींबद्दल नाही बोलत, रोजच्या आयुष्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी. फ्रेंड्स, आपल्या आयुष्यामध्ये फ्रेंड सर्कल असतो, खूप मोठा फ्रेंड सर्कल असतो, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असतात, रिलेशनशिपमध्ये काही लोकं असतात, त्यांच्यामधल्या गोष्टी कधीकधी वाद होतात दोघांमध्ये, भांडण होतात, मित्रमैत्रिणींमध्ये भांडणं होतात, काही गोष्टींवरून भांडण होतात, काही गोष्टी समजल्यामुळे भांडण होतात, काही गोष्टी आपल्यापासून लपल्यामुळे भांडण होतात, समोरची व्यक्ती आपल्याशी खोटं बोलल्यामुळे भांडण होतात. काय करायचं आहे फ्रेंड्स? समोरचा व्यक्ती समोरच्या व्यक्ती जर तुम्हाला वाटत असेल समोरचा व्यक्ती आपल्यापासून काहीतरी लपवतोय, मनामध्ये फक्त जस्ट येतंय की समोरची व्यक्ती आपल्यापासून काहीतरी लपवतोय, तर त्याला ती गोष्ट लपवू द्या. तुम्ही त्या गोष्टींचा विचार नका करू. जर तुमचं नातं व्यवस्थित आहे, जर तुमचं नातं चांगलं चालत आहे, तर त्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष नका देऊ. त्याचं हे कारण आहे फ्रेंड्स, अज्ञानातच जास्ती सुख आहे. अज्ञानात आपण अज्ञान राहिल्याने जास्त सुख आपल्याला मिळणार आहे. जर त्या जर आपल्याला वाटतंय त्या व्यक्तीने काहीतरी आपल्यापासून लपवलं आहे, ती गोष्ट जर तुम्हाला माहिती पडली आणि त्या गोष्टीमुळे तुम्हाला प्रचंड दुःख झालं, त्या व्यक्तीला माहीत असेल की ही गोष्ट हिला समजल्यावरती हिला खूप दुःख होईल, कदाचित म्हणून ती व्यक्ती तुमच्यापासून लपवत असेल, तुमचं रिलेशन खराब होऊ नये म्हणून ती गोष्ट तुमच्यापासून ती व्यक्ती लपवत असेल, त्यामुळे ती गोष्ट अज्ञानच राहू द्या. हा विचार करा की तुम्हाला काही माहीतच नाही. मनातल्या गोष्ट मनात येईल ते सोडून द्या, काहीच नाही असं समजा. अज्ञानातच खरं सुख आहे. जर ती गोष्ट कळल्यानंतर जर तुम्हाला खूप दुःख झालं तर तुम्ही काय करणार? त्यामुळे जर समोरचा व्यक्ती आपल्याशी चांगला आहे, व्यवस्थित आहे, तर त्या गोष्टीकडे लक्ष नका देऊ, मनातून काढून टाका ती गोष्ट, सोडून द्या तो विषय. Thank you.